आणि आमचे नुकसान भरपूर व्हायला लागले, घरात पाणी घुसत होतं, लेकरं बाळ जे नदीत उतरत होते ते आम्हाला एक अं, म्हणजे सपोर्ट झाला आता. लेक पहिले डायरेक्ट म्हणजे घरालाच लागत होतं पाणी. सुरक्षा भिंत झाली त्यामुळे आपल्याला भरपूर आधार लागला, सहारा.
रख रख त्या रानातून
आम्ही सर्व जनतेने मिळून आमदार आमचे संजय भाऊ राठोड यांच्याकडे निवेदन टाकलं, त्याच्या निधीतून आम्हाला सुरक्षा भिंत उ- उभी करून देण्यात आली, त्यामुळे आम्हाला बराचसा आधार लागला, आता सहारा लागला आणि सुरक्षा भिंत झाली ते चांगलंच झालं. पहिल्याच्या पेक्षा थोडं कमी नुकसान झालं. तीन वेळेस पूर आलेला आहे इथं, त्यावेळेस भरपूर नुकसान झालं आणि खूप लोकांचं नुकसान होऊन लोक अडचणीत नाही आले. आता ही सुरक्षा भिंत बनल्यामुळे आम्हाला बराचसा त्याचा आधार झाला. यावर्षी पूर आला परंतु तेवढं नुकसान नाही झालं, यामुळे आम्हाला सुरक्षा भिंतीचा आधार लागला. पहिले जे प्रेशर होतं पाण्याचं भिंतीला लागून असं टर्न होते ते, आता ते बचाव झाला आपला त्याच्यातून. पहिले डायरेक्ट म्हणजे घरालाच लागत होतं पाणी. सुरक्षा भिंत झाली त्यामुळे आपल्याला भरपूर आधार लागला, सहारा झाला आणि चांगलंच झालं, जे झालं ते चांगलंच झालं.
काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून.